नमस्कार मित्रांनो, मी शिवराज काटे तुमचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पचन संस्था, cholesterol लेवल आणि विटॅमिन्स यांचा एकमेकांशी काय संबंध आहे. खूप वेळा cholesterol लेवल अनेक उपाययोजना करूनसुद्धा कमी होत नाही. मग अशा वेळी काय केलं पाहिजे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. Cholesterol कमी करण्यासाठी कितीही डाएट करा, औषधे घ्या, पण जर तुमचं गट हेल्थ खराब असेल ना, तर cholesterol कधीच नॉर्मल होणार नाही. त्यासाठी आपण सुरुवातीला जाणून घेऊया की आपल्या शरीरामध्ये एक हिडन ऑर्गन आहे, ते म्हणजे गट. आपल्या पचन संस्थेमध्ये असलेले trillions of good bacteria. हे बॅक्टेरिया फक्त अन्न पचवत नाहीत, तर शरीरामधील विटॅमिन्स, फॅट्स, cholesterol आणि इम्युनिटी हे सर्व काही कंट्रोल करत असतात. पण आजच्या लाईफस्टाईलमुळे जंक फूड, अँटीबायोटिक्स, स्ट्रेस, झोपेचा अभाव ह्यामुळे हे बॅक्टेरिया कमजोर होतात आणि तिथूनच सुरुवात होते कोलेस्टेरॉलची, व्हिटॅमिन डिफिशियन्सीची आणि मेटॅबॉलिक प्रॉब्लेम म्हणजे पचनासंबंधीच्या समस्या. आता आपण जाणून घेऊया थोडंसं गट आणि cholesterol यांचा काय संबंध आहे. तर जेव्हा आपली पचन संस्था स्वस्थ असते तेव्हा ते बाईल ॲसिड्स नीट कन्वर्ट होत असतात आणि तेच बाईल ॲसिड्स शरीरातील एक्सेस cholesterol बाहेर टाकतात. तसंच good bacteria, gut bacteria short chain fatty acids तयार करत असतात, ज्यामुळे बॅड cholesterol किंवा ज्याला आपण LDL cholesterol, low density lipoprotein cholesterol म्हणत असतो, ते कमी होतं आणि गुड cholesterol म्हणजे HDL वाढतं. पण जर गट इम्बॅलन्स असेल तर इन्फ्लेमेशन वाढतं, म्हणजे शरीरामध्ये सूज जाणवते, फॅट मेटाबॉलिझम बिघडतं आणि cholesterol लेवल्स वाढतात, जरी तुम्ही हेल्दी खाल्लं तरीसुद्धा. तिसरा मुद्दा आपण पाहणार आहोत या ठिकाणी, गट आणि विटॅमिन्सच्या लेवल्सचा काय संबंध आहे. तर आपले गट म्हणजे एक नॅचरल विटॅमिन्सची फॅक्टरी आहे. ते vitamin B12, vitamin K2 सारखी महत्त्वाची विटॅमिन्स तयार करतं आणि व्हिटॅमिन डीचं ॲब्झॉर्प्शनसुद्धा वाढवतं. पण जेव्हा गट बॅक्टेरिया मरतात, गटमधील बॅक्टेरिया मरतात, तेव्हा शरीराला विटॅमिन्स ॲब्झॉर्ब करता येत नाही. मग supplements जरी घेतल्या आपण विटॅमिन्सच्या तरी त्याचा फायदा होत नाही.
आणि हा त्रिकोण लक्षात ठेवा. कोणता? वीक गट जर असेल तर लो विटॅमिन्स ॲब्सॉर्ब होतात, म्हणजे लो विटॅमिन्स मिळतात शरीराला आणि पुअर मेटॅबॉलिझम म्हणजे हाय cholesterol. आणि याच्या उलट जर आपलं स्ट्रॉंग गट असेल, पचन संस्था स्ट्रॉंग असेल, तर बेटर विटॅमिन्स ॲब्झॉर्ब होतात बॉडीमध्ये आणि साहजिकच पचनक्रिया म्हणजे हेल्दी मेटाबॉलिझम वाढतं, ज्याच्या माध्यमातून cholesterol लेवल मेंटेन राहते. म्हणजेच cholesterol ही समस्या नाही, तर खराब गट हेल्थ ही खरी समस्या आहे. जेणेकरून याच्यामध्ये उपाययोजना जर प्रॅक्टिकल टिप्स आपण पाहिल्या तर दररोज प्रीबायोटिक फूड म्हणजे केळी, लसूण, कांदा, ओट्स खाणं गरजेचं आहे. त्यासोबत probiotic food, prebiotic food, probiotic food हे आपण पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर प्रोबायोटिक फूड म्हणजे ताक, दही, घरगुती लोणचं हे खाणं आहारामध्ये असणं गरजेचं आहे. यासोबत 7 तासाची झोप, रिफाईंड ऑइल आणि जंक फूड कमी करणे गरजेचं आहे. त्यासोबत शरीराला लागणारे मिनरल्स आणि नॅचरल ड्रॉप्स वापरा. त्यासोबत सकाळी 15 मिनिट सूर्यप्रकाश घ्या. कशासाठी? व्हिटॅमिन डीसाठी. आणि cholesterol आणि विटॅमिन्सची समस्या नाही, समस्या आहे आपल्या आतल्या मायक्रोबायोमची. एकदा गट हील केलं की cholesterol, vitamin आणि वजन सगळं नैसर्गिकरित्या बॅलन्स होतं. त्यामुळेच मी नेहमी म्हणतो, heal your gut, heal your life. तर मित्रांनो, याच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.